व्हिडिओ थोडा लेट झाला आहे, पण तरीसुद्धा माझ्या सर्व व्ह्यूवर्स, सर्व सबस्क्रायबर्सला माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. एकाच वेळेस आपण दोन प्रकारचा नाश्ता सोबत बनवू शकतो, तर कसा ते बघूया. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जाळीदार ढोकळा आणि कुरकुरीत अळूवडी. तर चला, तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, हे माझ्या कुंडीमध्ये लावलेले अळूचे पानं आहेत. रात्री पाऊस पडलेला आहे, त्यामुळे बघा असे छान पाण्याचे थेंब साचलेले आहेत, जणू काही मोतीच आहेत. आता आपण हे पानं तोडून घेऊ आणि मस्तपैकी कुरकुरीत अशा अळूवड्या बनवून घेऊ. ताजे ताजे पानं मी तोडून घेतले, धुवून आणि पुसून पण घेतलेले आहेत. दोन वाटी आपण बेसन पीठ घेतलेली आहे. वाटी मीडियम साईजची आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्यात अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तिखट चवीनुसार घ्यायचा आहे. मी इथे एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. एक चमचा साखर घेतलेली आहे. साखरेमुळे खूप छान चव येते. दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. पांढऱ्या तीळमुळे खूप छान अशी चव येणार आहे. अर्धी वाटी चिंचगुळाचं पाणी घेतलेलं आहे. मस्तपैकी कोथिंबीर बारीक चिरलेली घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आणि आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून आपण मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, कारण मिश्रण आपल्याला फार पातळही नको आणि फार घट्टही नको आहे. चला, अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं पाणी घालत मिश्रण भिजवायचं आहे. असं छान आपलं मिश्रण आता तयार आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि परत एकदा सर्व मिश्रण एकत्र करू. पीठ चांगलं फेटल्यामुळे पीठ आपलं हलकं होतं, त्यामध्ये हवा पण मिसळली जाते. आता एक पान घेतलेलं आहे. पानाचं जे मधलं देठ आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. देठ जर काढलं नाही तर आपल्या घशामध्ये असं खाजवल्यासारखं होतं, खाज येते घशामध्ये शक्यतो. आणि काळ्या देठाचंच आपल्याला पानं घ्यायचे आहे, त्यामुळे घशाला खाज येत नाही. बघा, आणि लाटणं घेतलं आहे, लाटणं असं फिरवून घेतलं आहे मधल्या भागामध्ये, म्हणजे जे आपण घडी घालू ते आपल्याला एकदम इझी घालता येते, पान फाटत नाही. आता एक पान ताटावर ठेवून घ्यायचं.
आणि असं आपल्याला पीठ आहे, हे पीठ असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला आता लक्षात आलं असेल आपण पीठ किती घट्ट घेतलं आहे. दुसऱ्या बाजूने असं आलटून पालटून पानं ठेवत जायचे, पीठ लावत जायचे. अशा प्रकारे आपल्याला सर्व पानं ठेवून घ्यायचे आहेत. इथे मी चार ते पाच पानं ठेवून घेतलेले आहेत. बघा, मस्त असं पीठ आता लावलं गेलेलं आहे आपलं. आता आपण याची अशी घट्ट अशी घडी घालून घेणार आहोत. घडी घालताना खूप घट्ट घालायची आहे. घडी जर आपली सैल झाली तर अळूच्या वड्या तळताना त्याचे पदर जे असतात ते मोकळे होतात, म्हणून आपल्याला अगदी घट्ट असा रोल करून घ्यायचा आहे. बघा, असा आपल्याला आता रोल करून घ्यायचा आहे. इथे मी स्टीमरची एक प्लेट घेतलेली आहे, तुम्ही गाळणी पण घेऊ शकता. आणि त्याला मी आता तेल लावून घेतले, त्यावरती आपण ती वडीची एक रोल ठेवून घेतलेला आहे. ढोकळा प्लेटला पण आपण तेल लावून ग्रीस करून घेणार आहोत. एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये दोन वाट्या ढोकळा प्रीमिक्स घेतलेला आहे. ढोकळा प्रीमिक्स कसं करायचा ते आपण माझा व्हिडिओ बघितलेलाच आहे. पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. थोडं थोडं पाणी घालून आता मी ढोकळ्याचं जे प्रीमिक्स आहे ते भिजवून घेत आहे. थोडं थोडं पाणी करून आता प्रीमिक्स आपण भिजवून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे आपण पाणी हळूहळू घालायचं आहे. थोडा चमचाभर त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेलाव्यतिरिक्त आपल्याला प्रीमिक्समध्ये काहीही घालायचं नाही आहे. प्लेटमध्ये मी प्रीमिक्सचं जे मिश्रण आहे ते ओतून घेतलेलं आहे, टॅप करून घेतलेलं आहे. आणि इथे मी आधीच गॅसवर पाणी ठेवलेलं होतं उकळायला स्टीमरमध्ये. त्यावर आधी मी अळूची वडी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावर ढोकळ्याची आपली जी प्लेट आहे ती ठेवून घेतली आहे. एक वीस मिनटासाठी आता आपण झाकण लावून ठेवू आणि तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी एक तडका लावून पाणी तयार करून घेऊ. एक चमचा इतकं मी मोहरी घालून घेतली आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून टाकून घेतल्या आहे. थोडेसे कढीपत्त्याचे पानं घातले आणि गॅस बंद करून घेतला आहे. कारण गॅस बंद केला की ते पाणी जे आहे ते असं अग्नी पकडत नाही. नंतर थोडं मीठ घातलं आहे, थोडी साखर घातलेली आहे आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. नंतर गॅस चालू करून घ्यायचा आहे. बघा, आणि आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला आणि उकळी आली की गॅस बंद करून द्यायचा आहे. वीस मिनिट झालेले आहे. आता मी ढोकळा प्लेट बाहेर काढून घेतली आहे. त्याचे असे पीसेस करण्यासाठी कट मारून घेत आहे सुरीने. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. बघा, असे कट मारून आपण जे पाणी केलेलं आहे ते पाणी आपल्याला या ढोकळ्यावरती सोडायचं आहे. हे पाण्यामुळे काय होतं, ढोकळा नरम होतो आणि खायला खूप छान असा चवदार लागतो आणि कोरडा असला तर तो आपल्या घशामध्ये अडकतो. बघा, आता अळूच्या वड्यासुद्धा मी अशा कट करून घेतलेल्या आहे. बघा किती सुंदर लेयर्स आलेले आहेत.
तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला सर्व आळूच्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. पलटताना फार घाई करायची नाही, नाहीतर त्याचे पदर हे सुटतात. छान असे गोल्डन कलरवर आले की त्यांना आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. आवाज बघा तुम्ही किती छान कडक येतोय. ढोकळासुद्धा आपला सुपर सॉफ्ट असा जाळीदार झालेला आहे. वडी पण अगदी कुरकुरीत झाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.